माझ्या विभागात म्हणजे माहिती तंत्रज्ञान विभागाच्या अखत्यारीत आणि खरं तर विधिमंडळाच्या अखत्यारीत येणारं राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोग, ज्याचे अध्यक्ष अनिल काकोडकरजी आहेत, त्यांना मी मंत्री म्हणून पत्र लिहिलंय आणि POP वरनाच आणि POP मुळेच किंवा POPच जणू काही विषारी आहे, पर्यावरणाला घातक आहे आणि केवळ POP मुळेच नैसर्गिक जलस्रोत जिथे विसर्जन पण होतं ते प्रदूषित होणार आहे, अशा स्वरूपाचा CPCB ची गाईडलाईन च्या आधारावर राज्य सरकारमधल्या महानगरपालिका, नगरपालिका, राज्य सरकार MPCB board आणि त्याच्यावर आधारित सुमोटो केसमध्ये नागपूर खंडपीठ आणि केवळ माघी गणेशोत्सवासाठी विक्री, बनवणे आणि डिस्प्ले करणे याच्यावर मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेल्या आदेशावर मूळ गाभा आहे की POP हा त्या ठिकाणी विषारी किंवा जलस्रोताला तोच प्रदूषित करतो याचा अभ्यास नाही आहे. त्या या आयोगाने तो अभ्यास करावा असे निर्देश आम्ही दिले. काकोडकरांनी मला उत्तर दिलं आणि त्यात एक्सपर्टची कमिटी नेमून आम्ही त्यातला रिपोर्ट देऊ हे त्या ठिकाणी कबूल केलंय. आणि म्हणून त्या पद्धतीची सरकारची भूमिका की आम्हाला याचा अभ्यास करायचा आहे, काकोडकरांचं उत्तरही आहे आणि जोपर्यंत हा मूळ विषय POP दूषित करतो आणि विषारी आहे याचा निकाल लागेपर्यंत बंदी अयोग्य आहे, ही भूमिका किंवा अशा स्वरूपाच्या भूमिकेला मदत किंवा अशा स्वरूपाची आमची कॉन्शियस भूमिका ही आम्ही कोर्टासमोर मांडू. त्याचा सगळ्याचा मूळ POP काय आहे याच्यावर आहे ना, त्याचाच अभ्यास करू. हा समज गैरसमज असू शकतो, कुठला त्याच्यासाठी सायंटिफिक अभ्यास झालाय. गुजरातच्या सरकारने NGTच्या गाईडलाईनवर POPची वरची बंदी उठवली, मग तिकडे समुद्र वेगळा आणि मुंबईकडे वेगळा आहे का? त्यामुळे हा आयोगाचा अभ्यास होणं आवश्यक आहे. तोपर्यंतची बंदी ही मान्य नाही, हीच भूमिका मूर्तिकारांची आहे, त्याला समर्थन आमचं आहे.